ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना. कोडोली व पेठवडगाव पोलिसांच्या हद्दीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट. हातकणंगलेसह पन्हाळा तालुक्याच्या पूर्व भागात कोडोली पोलीस ठाणे अंतर्गत गावागावातील तरुण अवैध व्यवसायाच्या विळख्यात सापडले आहेत. मटक्यासह आकडा, बेकायदेशीर दारू विक्री, गांजा विक्री, तीनपानी जुगार यासह अनेक अवैध व्यावसायिकांच्या व्यवसायाच्या विळख्यात अडकलेल्या हजारो तरुण कर्जबाजारी होऊ लागले आहेत. अवैध धंदे मोडीत काढा असा आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना दिले होते, परंतु त्यांच्या आदेशाला कोडोली वडगाव पोलिसांनी खो दिल्याचं दिसून आलं.
पन्हाळा तालुक्यातील अनेक गावात बेकायदेशीर दारू विक्रीसह जुगार, मटका व इतर अवैध व्यवसाय फोफावत चालला असल्यामुळे तरुणाई अवैध व्यवसायाच्या विळख्यात सापडली आहे. ओपन जेवू देत नाही आणि क्लोज झोपू देत नाही अशी अवस्था त्यांच्यात निर्माण झाली आहे. मटका, आकडा, जुगार खेळण्यासाठी तरुण प्रसंगी व्याजाने पैसे घेतात. त्यातून खाजगी सावकारकीही बोकाळत आहे. परिणामी कौटुंबिक कलह मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. तरी पेठवडगाव व कोडोली पोलिसांचं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष झालं असल्याचं दिसून येतं. वरिष्ठांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पन्हाळा तालुक्याच्या पूर्व भागातील कोडोली पोलीस ठाणे अंतर्गत वारणानगर, कोडोली, जाकले, केखले, शहापूर, बोरपाडळे, अमृतनगर फाटा परिसरातील गावागावातून मटक्यासह आकडा अवैध व्यावसायिकांची चलती दिवसेंदिवस फोफावत चालली आहे. पानटपरीच्या नावाखाली टपरीवजा खोक्यामधून राजरोसपणे येथील मटका घेतला जातो. मटका एजंटकडे खेळणाऱ्या ग्राहकांचे टोळके टपरीसमोर नजरेस पडतं. या मटका व अन्य बेकायदेशीर चालत असलेल्या अवैध व्यवसायाचा फटका जास्तीत जास्त गरीब सामान्य कुटुंबांना सोसावा लागत आहे. चोरून दारू विक्री, बेकायदेशीर दारू वाहतूक, जुगार, मटका, आकडा, क्लब यासह अवैध व्यावसायिक पोलिसांच्या वरदहस्ताखाली निर्ढावले आहेत. पैशाच्या जोरावर आपण काहीही करू शकतो असं त्यांना वाटतं. परिणामी कायद्याची भीती त्यांना उरलेली नाही. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पेठवडगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.